संग्रामपूरमध्ये दोन दुचाकी वाहनांची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात गणेश हरिदास ढोले, वय 32 वर्ष, राहणार पाळोदी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, तर बावनबीर येथील अजय सुनील लहासे, वय 22 वर्ष, हे दोन युवक जागीच ठार झाले. तसेच अपघातातील जखमींना वरवट बकाल येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार केल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे हलविण्यात आले आहे. ही गंभीर घटना आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजताच्या दरम्यान एकलारा ती वरवट बकाल या रोडवर घडली. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील टुनकी येथील पुरुषोत्तम झांबरे यांची पत्नी सौ सत्यभामा यांचे आज निधन झाले. मावशीचे निधन झाल्याने गणेश ढोले हे अंत्यसंस्कारासाठी आले होते. अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपून घराकडे दुचाकीने परत जात असताना हा अपघात घडला. दुचाकीची टक्कर झाल्यानंतर बावनबीर येथील दीपक ढोले पाटील आणि जहीर खान, गजानन नांगळे तसेच टुणकी रवींद्र कोकाटे यांच्या मदतीने त्वरित वरवट बकाल येथे रुग्णालयात उपचारार्थ करिता शासकीय ॲम्ब्युलन्स व खाजगी वाहनाची व्यवस्था केली. काही वेळातच जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी करून गणेश ढोले आणि अजय लहासे या दोघांना मृत घोषित केले. हा अपघात घडल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी तामगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला नव्हता.